सांगतो की तुमच्या आयुष्यात काय आईबाबांचा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे, सगळे आहेत. आणि तुमच्याकडे काय मोठे वाले, तुमच्याकडे गुगल आहे, तर गुगलमध्ये सगळं ज्ञान आहे, विकिपीडिया येते. जसं या मुलीने आता मी बोलले इंग्लिशमध्ये वगैरे, तर गुगलमध्ये तुम्हाला सगळं भेटणार, कसं बोलायचं, यूट्यूब आहे, कळलं? यूट्यूबमध्ये तुम्ही असं मोठे व्हाल, दहावी, आता ही मुलगी कोणतरी बोलली बाहेर चालली आहे, तुम्हाला मोबाईल देतील तुमच्या आई बाबा, असेल तुमच्या येईल मोबाईल, तुम्ही यूट्यूब कळेल, मग शिक्षण काय असतं, मग इंजिनिअरिंग काय असते, मग इलेक्ट्रिकल काय असतं, मग मेकॅनिकल काय असतं. मग मी बोललो R&D, research and development, sir innovation बोलले, मला खूप आवडलं ते, माझा आवडता विषय आहे तो. तर मी 4 तास बोलेल अजून, मग हे कंटाळा दिला, जाऊया आता, भूक लागली. पण अशा गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला प्रकारे सांगतो, आता ते घटक मराठा साम्राज्य परत परत बोलतोय, हे करणं खूप इतंभूत म्हणजे अवघड आहे. इपिटम हा इंग्लिशमध्ये वर्ड आहे. मला त्या जेव्हा टेक्निकल मॅनेजरने मला विचारलं ना छत्रपतीचे मोटिवेशन काय आहे, तसं मी इंग्लिश माझं पण थोडं कच्चं आहे तरी बोलतो थोडं. मग ते काय बोलले, hard work, perseverance, grit, determination, mindset at the same time. If you take 3-5 things at together and do your work, you are learn from Chhatrapati. म्हणजे ह्या गोष्टी जर तुम्ही एकावेळी केल्यात म्हणजे काय, तुमचं संयम, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन गोष्टींकडे, तुमचं प्लॅनिंग, तुम्ही अभ्यास काय करताय, सर म्हणाले माझे एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी हे खूप महत्त्वाचे आहे. माझा एक सर GM होता, म्हणजे वरच्या लेवलचं, ते इंग्लिशमध्ये मला नेहमी म्हणायचे, मी बिफोर निलेश बिफोर 9 आणि after 5:30 what are you doing in your life, म्हणजे 9च्या आधी आणि 5:30 नंतर तुमच्या आयुष्यात तुम्ही काय करता हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्या काही जर चित्रकला असेल, याचा असेल काहीतरी क्रिकेट खेळणं, त्याचा असेल कबड्डी खेळणं, जे तू रोज करत असशील तुझ्या कामात त्याचा फरक पडणार. आणि आज तुमचं काम काय, शाळा शिकून पुढे जाणं, उद्या तुम्ही बाहेर काम कराल, मग तेव्हा जर हे करत चालू ठेवलं तुम्ही खूप पुढे जाणार. आता माझं जर सांगतो, मी आत्तापर्यंत 54 गड केलेत, म्हणजे मावळ प्रांत जो आहे तिथून सुरुवात केली, कोल्हापूरचा पन्हाळा आत्ताच गेला मावळ परवा, मी असं जाता जाता गडावर जाऊन येतो. म्हणजे मला काय, मी 18 तास काम करतो, पण मला जर लोक म्हणायचे 18 तास काम करून रविवारी आज झोपत असेल, पण रविवारी मी झोपत नाही, मी जातो सह्याद्रीत. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात गेलं, हवा जरा बोचरी लागली ना, घाम गेला की संपलं, मी झालो फ्रेश परत 5 दिवस काम करायला. म्हणजे शनिवार रविवार आम्हाला सुट्टी असते, 5 दिवस परत काम करायला मी 18 काय 20 तास करेल मग. आणि ताकद तिथे आहे, ताकद ह्या मावळाच्या म्हणजे ह्या मातीत आहे पूर्ण सह्याद्रीच्या, त्या मातीच्या म्हणजे सुगंधाची ताकद आहे ना, पाऊस पडतो येतोय बघा थोडा थोडा, आणि त्या सुगंधामुळे परत 5 तास बोलू शकतो मी आता. पण तुमचा जास्त मी वेळ घेत नाही, तुम्हाला एवढंच सांगेल मी, आयुष्यात आपल्या आईबाबांचा आशीर्वाद, आपल्या ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्या लोकांना कधीच विसरायचं नाही. आणि तुमच्या मनात निस्वार्थ भाव असला पाहिजे. तुमच्या पुढे आयुष्यात तुम्ही कोण, मी म्हटलं मग अमेरिकेत जाल, मी म्हणतो अमेरिकेत का, तुम्ही जग फिराल, तुम्ही धनगरवाड्यावर जन्माला येऊन जर तुम्ही इंग्लिशमध्ये हे सगळं बोलताय ना, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहात. फक्त कसं हे अंतर तुम्हाला पार करायचं कुठेतरी आता, आणि हे अंतर काहीच नाही, हे तर कसं नॉर्मल आहे. मला वाटतं अमेरिकेचं जर संसद भवन असेल ना, तिकडे तुमच्यातला कोणतरी बोलवते, हा तुम्हाला माझा आशीर्वाद. एवढं मी सगळं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
बोला सर, बोला, आणि बोला बोला.
धन्यवाद. नाही.